नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. धुळे सुरत महामार्गावर पुन्हा एक भीषण अपघात. कोंडाईबारी घाटात ट्रकच्या भीषण धडकेत ट्रॅक्टर चालकाचा जागीच दुर्दैवी मृत्यू. कोंडाईबारी महामार्ग प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचे आणि सुरक्षतेकडे होत असलेल्या दुर्लक्षाचे भयानक परिणाम धुळे सुरत महामार्गावर पुन्हा एकदा समोर आले आहे. आज गुरुवार सकाळी आठ वाजेच्या सुमारास कोंडाईबारी घाटातील दर्ग्याजवळील उतारावरील धोकादायक गतिरोधकाजवळ झालेल्या भीषण अपघातात एका निष्पाप ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू झाला. ऊस कारखान्यातून काम संपून ट्रॅक्टर घेऊन घरी परतणाऱ्या संजय कुत्या गावित, वय सत्तेचाळीस, राहणार चितवी, याच्यावर काळाने झडप घातली. भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक क्रमांक जी जे चौदा एक शहाऐंशी बहात्तर या ट्रकने ट्रॅक्टरला मागून जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता एवढी प्रचंड होती की संजय गावित यांचा घटनास्थळी दुर्दैवी मृत्यू झाला. अपघात होता संबंधित ट्रक चालक तेथून पसार झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. फरार ट्रक चालकाचा शोध युद्धपातळीवर सुरू असून पुढील तपास जलद गतीने सुरू आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.